MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
साहेब, आमचे न्याय मिळवून द्या. त्या एवढं साहेब, आमचं हे करून द्या.
मित्रांना निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत?
सर्वांना प- सर्वप्रथम नमस्कार. हे बघा, आज संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील अ, गोरबंजारा समाजाच्या वतीनं आज जो काही निवेदनचा उपक्रम होता, हो, ह्या उपक्रमाच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे, अ, गोरबंजारा समाज हा अठराशे एकाहत्तरपासून या शासनानं इथल्या ब्रिटिशकालीन अ, जमातीनं गोरबंजारा समाजावर एक नॉन क्रिमिनल ॲक्ट असा टप्पा लादला गेला होता आणि शासनच म्हणते की गोरबंजारा समाज आदिवासी आहे, त्यांना नॉन क्रिमिनलची एक अट लागू केली आहे जाचक आणि त्या अटीनुसार आम्हाला कुठंतरी एस टीचं प्रवर्ग एस टी प्रवर्गात सामील केलं पाहिजे. पण आज तागात वास्तविक पाहता आमच्या गोरबंजारा समाजाला जवळजवळ एक कोटीच्या एक कोटीपेक्षा जास्त आमची लोकसंख्या असताना सुद्धा मराठवाड्यातील महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घेतलं जात नाही आहे. याचं कारण असं आम्हाला दिसतंय, यांना माहीत आहे गोरबंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका सूचीमध्ये व्ही जे एन टीमध्ये आज, परंतु इतर राज्याचा जर हिशोब घातला गेला, इतर राज्याचा जर पडतावा केला तर इतर राज्यामध्ये सगळे वेगवेगळ्या राज्यामध्ये गोरबंजारा समाज वेगवेगळ्या सूचीमध्ये आहे. या शासनाला, या प्रशासनाला, या शासनकर्ते जमातीला माहीत आहे यांचे सत्तेचाळीस तुकडे केले, सगळे एकत्रित जर आले तर कदाचित शासनाचा पलडा हलका होईल आणि गोरबंजारा समाजाचा पलडा भारी होईल. त्यांना जाणीवपूर्वक या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागत आहे, म्हणून त्यांनी आमच्या आरक्षणाला कुठंतरी आडोसा घालत आहेत. आम्हाला माहीत आहे, अ, यापूर्वी अ, संत रामराव बापूंनी पण गोरबंजारा समाजासाठी लढा दिला होता, दिल्लीमध्ये उपोषण केले होते, त्यावेळेस पण रामराव बापूंना या शासनाने प्रशासनाने केराची टोपली दाखवली. पण आम्ही आता समाज जागृत जागृत झालेला आहे, सुशिक्षित बांधवाची आमच्या समाजामध्ये संख्या वाढलेली आहे आणि सर्वांना कळायला आरक्षण काय असतंय, आरक्षणाचा लाभ काय असतंय आणि आम्हाला एस टी प्रवर्गाचा लाभ पाहिजे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे या शासनाला, प्रशासनाला की बाबांनो, जर तुम्ही हैदराबाद गॅजेट कन्सिडर करून तेलंगणाच्या धर्तीवरचा जो काही गॅजेट आहे त्याच गॅजेटच्या अ, अनुषंगानं त्याच गॅजेटचा आधार घेऊन मराठा समाज बांधवांना तुम्ही ओबीसीचं आरक्षण देताय, तर आमचं एवढंच सांगणं आहे, आमची सदुसष्ट ते ऐंशी हजार गोरबंजारा बांधवांची त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये नोंद आहे आणि त्याच नोंदीचा आधार घेऊन हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन गोरबंजारा समाजाला एस टी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं. अन्यथा आता हा आज पालकमंत्री सरनाईक साहेबांना आम्ही निवेदन दिलोय, निवेदनपर इतकी मोठी लोकसंख्या, इतका मोठा जनसैलाब आमच्या इथं जमाव झालेला आहे. पण आम्ही येणाऱ्या काळामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये जालना, बीड या जागी आम्ही निवेदन देऊन सुद्धा शासनाने ऐकलं नाही म्हणून आम्ही कालच्या पंधरा तारखेमध्ये अ, भव्य दिवस आक्रोश मोर्चा आम्ही सरकारला दाखवलाय. त्याच त्याच्यापेक्षाही एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीनं आणि आक्रोश मोर्चा हा जनसैलाब मोठा दाखवून या शासनाच्या छातीवर बसणार. जर दिलं तर ठीक, नाहीतर याचा जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे त्या प्रश्नाला सरकारला सामोरं सामोरं जावं लागेल. एवढंच माझ्या गोरबंजारा समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं मला सांगायचं आहे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके अ, यांनी आपल्या ओबीसी तुम्हाला आरक्षण भेटावं असं त्यांचं म्हणणं आहे. याकडे कसे बघ हां.
आम्हाला एस टी प्रवर्गातून नाही नाही ओ हे बघा, इथं ज्या ज्या व्यक्तिमत्वाने समाजासाठी लढा दिलेला आहे, ज्या ज्या व्यक्तिमत्वाने समाजासाठी उपोषणी आंदोलन म्हणजे स्वीकारले आहेत, त्या सर्वांना अभ्यास झालेला आहे. गोर बंजारा समाज मुळातच एस टीत आहे. मुळातच आम्ही एस टीमध्ये आता समाविष्ट करा म्हणत नाही, आम्ही पूर्वीपासून एस टीमध्ये आहे. जिथं होतं तेच ठेवा. आम्हाला व्ही जे एन टीचं आरक्षण पुरणार नाही, कारण समाजा महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या पुढं आमचा समाज आहे, लोकसंख्या आहे आणि कुठंतरी साडेतीन टक्क्याचं आरक्षण देते. साडेतीन टक्क्यामध्ये चौदा जाती येतात आणि उपजाती असं धरून चाळीस बेचाळीस जाती या प्रवर्गात आहेत. आणि व्ही जे एन टीचं आरक्षण हा आमच्या समाजाला पूरक अशा पद्धतीचं नाही आहे. आमचा समाज आज बी काबाड कष्ट करून खात आहे आणि समाजाचा अंत पाहू नये या शासनाला आम्हाला म्हणायचं आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.